गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत तुमचं नवीन एक व्हिडिओमध्ये. तर सात आठ दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही, कामानं काही टाकणं झालं नाही. दोन तीन दिवस तूर काढली, पीठ पडलं दोन तीन दिवस, मग त्याच्यामुळं व्हिडिओ काढणं झालं नाही. तर मग झाली चहा पाणी, तसं तर झालीच असं. आमचं बी आता जावरले, आंघोळ केली, म्हणलं चला एकदा आज एक व्हिडिओ शूट करून टाकावं. तर मग चला थोडं आवरतो, शेताकडं मारायची थोडी चक्कर. तर चहा पाणी झाली नेमकीच आता. तर म्हणलं चला हळू मोठ्यानं आपली याच आदळत आदळत जाऊन. तर चला मग भेटू रानात गेल्या. तर आलो आता शेतात. तर बघा सगळी तूर कापून टाकली, म्हणजे दोन ढेले तर तूर होती पूर्ण कापली. दोन तीनशे पेट्या निघाल्यात. दोन दिवस काढी समजा, एक दिवस तटून काढी, एक दिवस अशी तशी, त्याच्यामुळे दोन दिवस गेलेच. मला म्हणलं होईल काहीतरी. वाळली नव्हती पण तिला काही मिळत नव्हतं तिचा, काही हिरवी काही शेंगा वाळल्यात, काही फुलात होती, काही अशी काही तशी. टाकून द्यावा काढून एकदा, पुढचं पुढं होईन काही बी. हे बघा, नाही म्हणलं तर कमीत कमी एका पाटीला नऊ दहा नऊ दहा पेंड्या पडल्यात. हो, नऊ दहाच आहेत पेंड्या आहेत नऊ दहा, पण आता किती थैल्या होतील काय सांगता येत नाही, कारण तुरंत तशी आली आगाव. कापसाचं बी बोंड बोंड फुटलंय, आता कापूस येचून घ्यावा म्हणलं. नाही आता ज्वारी पाण्याला आली, पाणी गिनी द्यावा, बघावं तिचा काय मिळेल काय नाही. चला एकदा नवीन ज्वारी नजर टाकावंच लागते, त्याच्याशिवाय मेळ बसतच नाही. पाण्याला आली का नाही, तसं चार पाच दिवस झालं पाणी देऊ नाही, ओलं असलं तर पाणी द्यायची गरज नाही, असं बघून यावं. चला बघू जसं येडा वाकडा कारभार तिचा. तर हे बघा, हे तरतर ज्वारी निघाली, ओली पचे, पाणी द्यायचं काय सध्या काम नाही.
मस्त निघाली. तर एकदा दुसऱ्या पाण्याला खताड फेकायचं, पाणी द्यायचं. हे बा इथे एका सोयी मस्त निघाली, जशी पेरली तशीच. असे उभे पाटेत लय कशी क्लिअर दिसायची, ते उन्हाने एवढं काही दिसत नाही. मस्त निघाली. आता पाणी द्यायची काही गरज नाही सध्या. अजून पाच सहा दिवस यायचंच नाही इकडं आता. तर मग आता <clears throat> चला घरी, बघा पोटा पाण्याचं काही भाकर बिकर खाऊन पडावं गपचूप. तर चला बघू, जेवण जेवण करू, पुढं काय काम होतंय काय नाही बघून घ्यावं एकदा. तर चला मग, झाली आत्ताच नेरी, रेटून आणलं, दोन भाकरी दाबल्या, चल द्या म्हणून आता. तर चला झालं जेवण. आज शंकरपट आहेत, पण शंकरपटाचा व्हिडिओ स्पेशल येणार आहे. तर चला काय नियोजन आहे तर बघू, चला भेटू. नियोजन मस्त झाले. हे बघा बैल आलेत. पटाचा खेळ. तर चला पटाचा कार्यक्रम चालू आहे. हे बघा किती गर्दी आहे. हे बघा अजून पट चालूच आहेत. पटाला उशीर होणारच आहे, तरी दिवसच जाते पूर्ण. तर नाही आता सम हे नाही थांबतायत. तर चला पटाचा व्हिडिओ उद्याच्या शूटला येईल. तर चला जातो घरी, बघ घरी बी थोडं काम आहे. तर भेटू घरी घरी. आलो घरी आता, चला दुकानात आलतो. आता भूक भीक लागली जरा, खावा प्यावा म्हणलं. तिकडे बी आता कदराला ऊन लागलं रे मरणाचं. म्हणलं चला आता करावं थोडा आराम घरी, जसं जेवण घेऊन करावं पडावं.
मरणाची गरमी झाली. तर मग चला, जसा आराम करतो, जेवण घेऊन करून भेटू पुन्हा. चला, झाला आराम आता. बघू चहा पाण्याचं भेटतं का नाहीत. तसं चहा झाला एकदा झोपी झोपीतच, पाहुणे आले ते आता. अजून डबल भेटलं तर चांगली गोष्ट आहे. तर चला, चहा पाण्याची वाट बघतो आता, होणारच आहे समजा. चहा घे घेतो एकदा, मस्त फ्रेश होतो, बसलो गपचूप. पुन्हा तरी कुठं काय दिवायला लावायचं कुठं तरी जाऊन. तर चला, होतो फ्रेश. इथंच व्हिडिओचा एंड करतो आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.